नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी नाश्त्यासाठी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दोन वाट्या मी सुकट घेतलेली आहे, ह्या वाटीप्रमाणे घेतलेली आहे. आज सुकटला काय केलेलं आहे, नीट करून घेतलेली आहे, चाळून घ्यायची, म्हणजे काय घाण रेती वगैरे असेल का नाही तर नीट निघून जाते. आणि दुसरं काय जर वेगळं ह्याच्यात जर असेल ना तर ते पण निघून जातं. त्यासाठी ताटात घेऊन चाळणीत घेऊन नीट करून घ्या. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्येही सुकट टाकून घेऊया. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे. असं एकसारखं हलवून भाजून घ्यायचे, जेणेकरून ती करपू नये, कारण की ती लगेच करपली जाते. आणि भाजायला गेलं की नाही की छान असं त्याचा सुगंध येतो. पण चांगली भाजून घ्यायची. मस्त अशी बघा भाजली गेलेली आहे, कलर पण चेंज झालेला आहे याचा. आता आपण ह्याला काढून घेऊया. सुकट बघा मी वाडग्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि पहिली बघा आपली सॉफ्ट होती ना, आता अशी कुरकुरीत झालेली आहे, कारण आपण हिला भाजून घेतले. तर ह्याला काय करणार आहे, दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे ह्याला काय खर परत मिठाचं प्रमाण जास्त असतं ना, तर ते निघून जातं. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हे तेल आहे हे शेंग तेल आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायचे मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया आपण. मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. जिरं पण आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे. त्यात टाकायचा कढीपत्ता आणि त्यात टाकणारे मोठ्या आकाराचे दोन कांदे. बघा मी असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, असे कापलेले. आणि वाटीनं म्हटलं तर एक वाटी गच्च भरून होते. तर गॅस आहे मीडियम, कांदा चांगला भाजून घेऊया. मस्त असं बघा कांदा भाजून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला हिरवी मिरची. दोन हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे थोड्याशा कमी जास्त केल्या तर चालेल. आता ह्या मिरची पण आपण ह्याच्यावर भाजून घेऊया. मस्त असं बघा मिरची पण भाजली गेलेली आणि कांदा अजून चांगला भाजला गेलेला आहे. त्यात टाकणार आहे मी हळद. हळदीच्या पण मी तीन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, हळद कशी करायची. मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये एक दोन चमचे म्हटलं तरी चालेल टोमॅटो घेतलेला आहे, किंवा चमचा आपलं अर्ध जरी टाकलं तरी पण चालू शकतात. ह्याला पण एक मिनिटभर फक्त परतून घेते. परतून घेतलेला आहे. गॅस करणार आहे थोडासा बारीक. आता त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला ही सुकट. सुकट मी स्वच्छ धुवून घेतली बघा, धुवून पाणी नितळून घेतलेलं आहे. थोडं तरी पाणी राहतं, राहिलं तरी पण तसं चालू शकतंय. आता ह्यात काय करायचं, एक मिनिटभर परतून घ्यायचं. एकच मिनिटभर फक्त मी परतलेलं आहे बघा, असं थोडंसं तरी पाणी राहतंच, पण नितळून घ्यायचे. जास्त पाणी असतं ना त्याला, तर त्यातलं पाणी काढून घ्यायचं, थोडंसं राहिलं तर चालू शकते. आता ह्याच्यात टाकायचे तर आपल्याला पोहे. तुम्हाला कळालं असेल मी काय करणार आहे रेसिपी. तर पोहे जे आपले पोहे करतो ना ते पोहे आहेत, त्याला स्वच्छ धुवून मी नितळून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण टाकून घेऊया.
पोहे मी टाकून घेतलेले आहेत. आता तुम्ही ह्याला कमेंट कराल की पातळ पोहे, जाड पोहे, तर हे जाड पोहे जे जे आपण पोहे बनवतो ना ते पोहे आहेत हे. ह्याला पहिलं आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. हलकंसं मी फक्त मिक्स करून घेतलेलं आहे, चांगलं असं व्यवस्थित असं परतलेलं नाही, फक्त मिक्स केलेलं आहे. त्यात टाकायचं आपण चवीप्रमाणे मीठ, थोडंसं मीठ कमीच टाकायचं कारण आपली जी सुकट टाकलेली आहे ना त्याला पण मीठ असतं. हलवून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि त्यात आपल्याला लगेच टाकायचे वल्लं खोबरं. तर अर्धी वाटी वल्लं खोबरं घेतलं होतं बघा, मी असं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही खाऊन जरी घेतलं तरीसुद्धा चालू शकतंय. आता याला मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा दोन ते तीन मिनटं मी मीडियम गॅसवर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यात टाकणारे अर्ध्या लिंबाचा रस, तुम्ही खाली उतरून जरी टाकला तरी पण चालू शकते. त्यातलं बी वगैरे मी काढून घेतलं होतं. आणि आता लिंबाचा रस टाकल्यानंतर एक मिनिटभर परतून घेते. लिंबाचा रस टाकल्यानंतर पण मी मस्त असं परतून घेतलेलं आहे. ते एकदम बघा आता मोकळे मोकळे असे झालेले आहेत. खाली उतरून जरी तुम्ही खाताना जरी लिंबू पिळलं तरी पण चालू शकते. पण एकदा तुम्ही अशा पद्धतीनं जर तुम्हाला जर सुकट आवडत असेल तर नक्की पोहे करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.